हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. ही घरातली कामं झालेली आहे. रिहूला साडेबाराला घ्यायला जायचं आहे. त्याआधी माझी छोटी मोठी थोडीशी कामं राहिली ती करते. रिहूला घेऊन येण्याच्या आधीच दळण करायचं ठरवलं आणि हे जी बाजरी आहे, बाजरीचं दळण मला करायचं आहे. ही बाजरी थोडीच राहिली होती आणि खाली मी आधी क्लीन करून घेतलेलं गॅलरी, पण परंतु नंतर परत खराब होऊ नये म्हणून मी काय केलं, ते शीट टाकलं, एक प्लास्टिकचं होतं माझ्याकडं ते, आणि त्यावरती करायला घेतलं. म्हणजे क्लीन करताना कसं पटकन आपल्याला क्लीन करता येतं आणि जास्त पसारा पण होत नाही. मग मी ना आधी म्हटलं चाळून घ्यावं, पण चाळताना काय झालं, पूर्ण ती जी बाजरी होती ना ती पूर्ण खालीच गळत होती, म्हणजे जे होल होते ते मोठे मोठे होते.
हा जो चाळा आहे तो गहू चाळत होते मी, पण आता गहू संपले होते बाजरीचं, पण हे लास्टचं दळण होतं. म्हणजे एक किलो देते मी बाजरी, पण आज थोडंसं एक्स्ट्रा होणार होती, कारण की थोडं राहणार, मग ते कुठं इथं तिथं ठेवण्यापेक्षा म्हटलं सर्व दळण घेऊन यावं. ह्या चाळ्याने मला काही जमलं नाही बाजरी चाळायला, कारण की ती कम्प्लिटली खालीच येत होती. म्हणून म्हटलं चला ह्या ताटानेच आपण यांना पाखळून घ्यावे आणि जरा क्लीन करावं. त्याच्यात जास्त काही नव्हतं, थोडीफार डस्ट असते ना ती होती, कारण की ही बाजरी जुनी आहे, एक वर्षापूर्वीची आहे, पण तरीही त्याच्यामध्ये काहीच किडे किंवा जे सोंडे अळी वगैरे होते ना ते काहीच झालेलं नव्हतं. बाजरी मी घरामध्ये नाही तर गॅलरीमध्येच ठेवते, म्हणजे जे काही धान्य असतील गावावरून घेऊन आलेलो आम्ही ते गॅलरीमध्येच ठेवतो. प्रत्येक भागात कसं वेगवेगळं खाल्लं जातं. इकडे कर्नाटकामध्ये रागी आणि तांदूळ जास्त प्रमाणात खाल्ला जातो. डोसा, इडली हे आयटम तर खूप जास्त असतात आणि रागीचे मुद्दे. तसं आपल्या गावी आपण गहू, बाजरी, ज्वारी असं खातो. आईच्या इकडे बाजरी खूप जास्त प्रमाणात खाल्ली जाते, म्हणजे गहू एकदम नाहीच्या बरोबरच असतं आणि सासरी माझ्या ज्वारी किंवा गहू खातात, मोस्टली ज्वारीच खातात. तर आता ही ग बाजरी जी आणली होती ती मी आईकडून आणली होती. आजूबाजूला तुम्हाला स्कूटर, झाडू वगैरे सर्व दिसत असेल. जे काही सामान असतं आपण एक्स्ट्राचं गॅलरीमध्येच ठेवतो, कारण की रूममध्ये पण खूप मेसी मेसी होऊन जातं, तर कुठं काय मॅनेज करणार ना. तर बऱ्यापैकी सामान माझं गॅलरीतच राहतं. माझं दळण निवडून झाल्यानंतर ना मी सर्व क्लीन करून घेतलं आणि तो कचरा फेकायला गेली. दिवसभराचा कचरा लवकर सकाळीच मी काम आवरल्यानंतर फेकून देते, कारण की कसं ते तसंच घरात राहण्यापेक्षा आपण जी ती कामं वेळेवरच केलेली चांगली. आता मशीन पण झालेली होती, कपडे टाकायचे होते आणि आता पहा मी कपडे बाहेर घेऊन चालली आहे. तुम्हाला नक्कीच एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवल की मी कपडे कुठं सुकायला घेऊन जाते आहे. साडेबारा वाजले होते आणि रिव खूप खुश होता, कारण की त्याला मिळाला होता आज स्टार ऑफ the week. मला आधी समजलं होतं कारण की मॅमने मला फोटो पाठवला.
होता मग अजून आहे ना नानूला इतकं शिकवतेला मी टिफिन खाल्ला, मग फ्रेंच फ्राईज खाल्ला, सगळे टिफिन आहे ना.
हम्म.
बघ
फिनिश केला?
हा नाही तू बघ नाही
हा काय फिनिश नाही केलं तू टिफिन?
बघ
मी बघू नाही, तू मला सांग.
नाही भूक नव्हतो
नाही तू सांग ना मला.
नाही हे नाही आहे.
हो माझं रॉंग झालं ना भाऊ. हे ना yellow colour only, this one this one.
हा हा
हां आता हा कुठं ठेवायचा मग? पिलू हा कोणता कलर आहे
हा कोणते कलर आहे?
सांग.
ठेव थांब ना तू थांब तू थांब नाही.
नाही तू सांग. का मला माहिती आहे, तू सांग.
कोणते कलर आहे?
Red colour.
Red colour.
आणि हा कोणता कलर आहे?
हा
हा कोणता कलर आहे?
नाही
ब्ल्यू कलर. आणि हा green colour.
Yellow colour, Green colour.
आणि हे असं खेळायचं.
ए ते नाही नाही हे नाही माहिती
मग ते आपल्या ह्याच्यात ठेव. रिऊ रिऊ सांग ना मॅम काय काय बोलल्या. मला मॅमचा फोन आलेला म्हणून मला कळालं तुला स्टार ऑफ the week मिळाले.
कधी हा
हम्म. हा काढायचं नाही का रिऊ? काढ ना आता ड्रेस. हम्म काढ. चिकू असंच काढलं का? असं चिटकवला होता वय फक्त. उद्या पण चिटकवावं लागेल मग आपल्याला.
नाही हे हे काढायचं होतं ना म्हणून काढला.
हो कपडे काढायचे ना आता.
हा
तू काढ ना, तुला येत नाही असं ना.
नाही
नको चिटकू पिल्ला, नको चिटकू, उद्या चिटकून देईन मी तुला.
कुठे कुठे
ड्रेस
घेतलं खुल्ला टाइम झाला ना मग चिकन का.
हो.
रिहूसोबत जरा वेळ टाईम स्पेंड केल्यानंतर ना आज मी बनवणार होती दिवाळीचा पहिला पदार्थ, तो म्हणजे खारे शंकरपाळे. खारे शंकरपाळे मी तर असे बनवते, तुम्ही कसे बनवता ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. ॲक्च्युली माझ्याकडं थोडा मैदा होता, तो मी घेतलेला आहे पूर्णच, कारण की त्याचं काय मेजरमेंट वगैरे असं नाही आहे. जो जेवढं होतं तेवढं सगळंच घेतला आणि त्याच्यामध्ये गरम कढई तापायला ठेवलेली आणि एक तूप घालून घेतलेलं. मी तुपाचं मोहन टाकणार होती, एकदम कडकडीत असं मोहन तयार केलं आणि ते ह्या मैद्यावरती फैलवून घेते. त्याआधी मी त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलं होतं आणि ते मिक्सही केलं होतं. आणि जे काळे तीळ असतात ना ते पण टाकलेले, कारण की त्याने टेस्ट खूप छान लागते म्हणून. व्यवस्थित मळून घेतलं एकदम पाणी टाकून, जसं मला पाहिजे होतं तसं हळूहळू असं एकदम मळून घेतलं. थोडं दहा पंधरा मिनटं रेस्ट करायला सोडलं आणि त्या पंधरा मिनटानंतर ना मी आता हे करायला घेते. करण्या अगोदर मी परत एकदा व्यवस्थित मळून घेतलं आणि जास्त मळलं किंवा एक ते एकदम एकजीव झालं की छान होतात, खुसखुशीत होतात. पोळपाटावरती मी एक चपातीसारखं लाटून घेतले, ते जास्त पातळही नाही आणि जाड पण नको. रिहूची तर मध्ये लुडबुड सुरूच असते, त्याला हे पा खेळायचं होतं म्हणून तो मला विचारत असेल I think काय, तर तर त्याला मी ते सांगितलं असेल तर तो खेळायला निघून गेला. आता माझ्याकडं काही कटर वगैरे नव्हतं तर मी ना ते चाकूनेच कट करून घेणार होती. त्याच्याने एकदम स्क्वेअर अशा शेपमध्ये ते कट करून घेऊन नंतर ना तिथं त्याचं फ्लावरसारखं थोडंसं शेप द्यायचा होता मला, तर तो मी करणार आहे. आणि रिहूने हा चेस बोर्ड पाहिजे होता I think त्याला, म्हणून त्याने ते घेतलं आणि खेळत बसला माझ्या साईडला. त्याचं काय एकदा खाल्लं वगैरे की टेन्शन नसतं. लाटून झाल्यानंतर आणि स्क्वेअर शेप करून झाल्यानंतर ना पहा मी असा तो शेप बनवते आहे. पहिले दोन कॉर्नर एकदा जॉईन करून परत उलट्या साईडने परत ते दोन कॉर्नर जॉईन करायचे, तर एक छान वाटतं. म्हणजे नॉर्मल तर शंकरपाळी स्क्वेअरमध्ये असतेच, पण हे वेगळं काहीतरी. आणि फटाफट फटाफट एक एक लाटी लाटून ते तसलं बनवून परत नेक्स्ट करून आपण हे सर्व करून घेतले. मध्येच रिहूची लुडबुड सुरू होती आणि मी सांगते तुम्हाला रिहूने मध्येच काय केले पराक्रम. पीठ घेऊन जात होता खेळायला आणि त्याचं वेगळंच काहीतरी सुरू होतं. हे बऱ्यापैकी माझं करून झालं आणि म्हटलं हे पहिलं तळून घ्यावं. मी ही काळजी घ्यायचीच की मंदपेक्षा थोडासा कमीच गॅस राहू द्यायचा, कारण की खूप फास्ट जर केला तर ते जे फोल्ड केलेलं असतं ना तर आतमधलं ते व्यवस्थित तळलं जात नाही आणि ते व्हाईट व्हाईट तसंच राहतं. आणि खूप मीडियम पण ठेवला ना तर मग खूप वेळ लागतो आणि एकदम स्लो पण नको आहे गॅस, मन मीडियमपेक्षा थोडासा कमी असावा. आणि नंतर ना हे मी तळून घेते एकदम मंद आचेवर. माझं तळणं सुरू होतं, रिऊचंही साईड बाय साईड खेळणं सुरू होतं. तुम्ही कसं करता, तुमची काय ट्रिक्स आहे मला नक्की सांगा. म्हणजे मी ती गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत आपण हे व्यवस्थित होऊ द्यायचं. मध्ये मध्ये थोडंसं पलटून पण घ्यायचं, कारण की फक्त खालचीच बाजू झाली नाही पाहिजे, तर व्यवस्थित सर्व साईडने आपण ते झालं पाहिजे व्यवस्थित आतपर्यंत. जे फोल्ड केले असल्यामुळं त्याला थोडंसं हलवत वगैरे असं करत आपण तळून घ्यायचं आहे आणि गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत ते छान तळलं गेलं पाहिजे. मग ते छान खुसखुशीत पण होतात आणि छान होतात, आतमधून कच्च्या पण राहत नाहीत, व्यवस्थित होऊन जातं. आता फटाफट मी हे करून घेते आणि तुम्ही पाहत राहा की मी कसं कसं करते. अशा पद्धतीने माझे हे शंकरपाळे रेडी झालेले आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान बनलेले आहे, एकदम शेप वगैरे खूप छान झाले आणि खुसखुशीत मस्त झालेले. तर आता वेळ झाली आहे संध्याकाळची चार ते पाच. मी रिऊला डान्स क्लाससाठी घेऊन गेलेली. तिथं मला थांबावं लागतं कारण की तो छोटा आहे आणि परत मध्ये काही त्याला करत नसेल किंवा काय तर तो बाहेर येऊ शकतो ना, म्हणून तिथंच एक तास माझा गेला. घरी आली तर एक फ्रेंड भेटली, तिच्यासोबतच गप्पा मारत बसली. पाच ते सहा साडेसहा इशूचा क्लास असतो डान्स क्लास, तर त्याला तिथं सोडवलेलं आणि मला साडेसहाला परत त्याला घ्यायला जायचं होतं. तिकडून त्याला घेऊन आली आणि संध्याकाळच्या कामाची माझी सुरुवात झालेली आहे. स्वयंपाक बनवायचा होता, त्यात रिऊ पण झोपला. तर मला बनवायची होती शेवभाजी, पण मी काय करत होती मला समजत नव्हतं, काय माहिती मी कसलाच विचार करत होते, त्याच्यामुळं काहीतरी बिघडलं होतं आणि मी असंच सुरू होतं. पण खूप छान बनलेली भाजी, पहिल्यांदाच मी शेवभाजी बनवली होती, तर खूपच मस्त बनवली होती. मला शेव माझ्या फ्रेंडने दिले होते, कारण की ती आत्ताच गावावरून आली, तर तिने माझ्यासाठी ती शेवभाजीचा तिने मसाला दिला होता मला, परंतु मी माझाच मसाला तयार केला आणि तोच टाकला. त्यानंतर न मला समजले यार ही मसाला टाकला असता तर आणखीन छान झालं असतं, म्हणून मी त्याच विचारांमध्ये होती, तेच माझं सुरू होतं, अरे छान होईल का, माझ्याकडं मसाला असूनसुद्धा मी मसाला नाही टाकला, हा वेगळाच मसाला तयार केला आहे आणि पहिल्यांदाच बनवत होती ना, त्यामुळं असं काही मला समजलंच नाही. ठीक आहे म्हटलं आता जाऊ दे असू दे, पण भाजी मस्तच झालेली.
आता वेळ झाली ती ईशानच्या स्टडीची. पहिल्यांदा स्वयंपाक झाल्यानंतर पहिल्यांदा म्हटलं ईशानचा स्टडी करून घ्यावा आणि हे पण अजून काय आले नव्हते, म्हणजे जेवणाला अजून उशीर होता. तर स्टडी करायला बसलो. काय होमवर्क आहे त्याचा मी चेकच करत होते आणि कन्नडाचं मला काही समजत नव्हतं, कारण की काय वाचता येत नाही, काहीच नाही. तर कसं सांगणार ना त्याला काय लिहायचं आहे, काय मॅमने तुला होमवर्क दिला आणि तू काय लिही. त्याने काहीतरी भलतंच वेगळं लिहून ठेवलं होतं आणि त्यात मॅमने आणखी नोट टाकली होती की फाईव्ह टाईम्स ते परत तुला रिपीट लिहायचं आहे म्हणून. आणि त्यांनी व्यवस्थित ॲन्सर पण लिहून दिलेलं होतं की तुला काय लिहायचं आहे. बापरे, हे कन्नड म्हटलं की माझं तर डोकं दुखतं, मला काही समजत नाही. तुमच्यासोबत पण असं होतं का? अगदी दहा वर्ष झाली आम्हाला जवळजवळ इथे येऊन, पण कन्नड काही समजत नाही. ते लेटर पाहूनच असं वाटतं यार नको, हे काय हे काहीच कळत नाही. बाहेरून आलेलं प्रत्येकजणच <clears throat> मुलांना ट्युशन लावतं. जे मोठे मुलं झाले त्यांना आता बऱ्यापैकी जमायला लागलेलं असतं, पण हे आत्ताशी यांचं फर्स्ट सेकंड म्हणजे बाराखडी स्टार्ट आहे किंवा आणखीन थोडंसं शब्द वगैरे आहेत इशूला थोडंफार तर करतो मॅमने सांगितलं आहे, त्याचा रिझल्ट पण ठीक आहे, पण मला त्याचा काहीही स्टडी घेता येत नाही. तुम्ही जर बा बाहेर राहत असाल तर तुम्हाला पण असं होतं का? नक्की मला कमेंट करून सांगा. कारण की काय आहे ना, बाहेरच्या राज्यातल्या किंवा देशातल्या प्रत्येक लोकांसोबतच कदाचित असं होत असेल किंवा ती लँग्वेज त्यांना येऊन पण जात असेल. मला तर अजून काही कन्नड समजली नाही. थोडेफारच वर्ड जे डेली यूजमध्ये असतात तेही समजतात बस, बाकी काहीही समजत नाही आहे कन्नडाचा. आणि रायटिंग पार्ट तर ते प्रत्येक लेटर मला सेमच वाटतं, काहीच फरक नाही. तरी निशान बऱ्यापैकी करतो, त्याचा बऱ्यापैकी रिझल्ट आत्ताच पी टी एम झालं कन्नडात, छान मार्क्स आले त्याला, त्याबद्दल काहीच नाही. पण मला स्वतःला काहीच अभ्यास कर घेता येत नाही त्याचा. तर मग असा होता आमचा हा आजचा दिवस. तुम्हाला कसा वाटला, तुम्ही त्यातून काय शिकलात, नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय. आजच्या वे नोटवरती मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. पाहूया उद्याच्या अशा नवीन एपिसोडमध्ये. बाय.